टाळी वाजून हे भजन भाऊराव पाटलांना श्रद्धांजली आहे आणि आपल्या साहेबांना बळ देणार आहे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, हे भजन माऊलीचं आहे. बोला वा भजन वा.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
वा भजन. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, बाबा ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
पुनश्च एकदा अंगावरचे कपडे फाटलेले असायचे म्हणतात. हे जे गोठा आहेत नाही कपड्याचे, फाटलेले असायचे. अरे इथं साधा एखादा महाराज, आमच्यातला एखादा गायन करणारा वाजवणारा जर पाटलांच्या साहेबांच्या नामदारांच्या कार्यक्रमाला यायचं म्हटलो तर त्याच्या ठेवणीतला भारीतला ड्रेस काढतो. इथं तीस वर्ष आमदार, तीस वर्ष, दहा वर्ष खासदार राहिलेला माणूस समाजासाठी जीवन जगताना फाटलेले कपडे घालून जगतो. त्याला कपड्याचं भान नाही, त्याला स्वतःच्या जीवाचं भान नाही. अशी पिशवी भरली ना त्यांनी गोरगरिबांच्या शिक्षणाची. बावडा या गावी जन्म झाला आणि बावडा गावी जन्म झाल्यावर अभ्यास करून हुशार विद्यार्थी म्हणून त्यांना पारितोषिकं मिळत मिळत पहिल्यांदा ज्यावेळेला ते इंदापूर काँग्रेसनं तिकीट दिलं त्यांना आमदार झाले, तर सलग तीस वर्ष आमदार राहिले बुवा. तीस वर्ष आमदार राहूनही थांबले नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये मंत्री होत गेले, उपमंत्री झाले, राज्यमंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले. आणि असे मंत्री नुसते मंत्री नाही झाले नावाला, त्या मंत्रिपदाचं काम तुमच्या तालुक्यामध्ये केलं. आज एवढं सुंदर उजनीचं धरण, आज तुमची ही शैक्षणिक संस्था, काय केलं नाही. सामाजिक हो आध्यात्मिक संगीतामध्ये व्हायोलिनमध्ये विशारद केलं होतं त्यांनी.
संगीतात विशारद, म्हणून तर एवढं सुंदर संगीत त्यांच्या निमित्ताने, म्हणून तर एवढं सुंदर कीर्तन त्यांच्या निमित्ताने. अहो कोण आमदार संगीत, अगा गा गा वेळ नाही महाराज. पण ते शंकरराव त्यावेळेला व्हायोलिन वाजत होते, त्याच्यात विशारद केलं होतं. असा उत्तम गायनाचा चाहता असणारा आमदार, त्याच्या सोळा वर्ष लागल्या पिशव्या तपासायला यमराजा. उजव्या हातातल्या पिशव्या तपासल्या त्यांनी, सगळं चांगलंच निघत गेलं, समाजासाठीच निघत गेलं, दुसऱ्यासाठी करणंच निघत गेलं. हो, इंदापूर तालुक्याचा बाप माणूस म्हणून त्या पिशवीतून बाहेर पडला. पण डाव्या हातातली पिशवी आता तपासायची राहिली होती आणि डाव्या हातातल्या पिशवीत त्यांच्या पाठीमागे पद्माताई आणि हर्षवर्धन साहेबासारखा एक कर्तृत्ववान पुतण्या आणि कर्तृत्ववान मुलगी निघाली की ज्यांनी बाप गेला, चुलता गेला, आमचा आधारस्तंभ गेल्यावरही बापाचं देव माणसाचं कार्य चालू ठेवलं. आणि त्या पिशवीतून एकोणीस वर्ष हे पण मंत्री राहिले. त्यांनी बापासाठी दरवर्षी, कोण हो, अहो कोणी नाही करत महाराज, एक वर्ष झालं ना बापू, बापाला विसरून जाणारा समाज आहे. एक वर्ष झालं ना कोणी नाही हो मायबाप. मी एक वाक्य सांगू तुम्हाला, खरं सांगतो, तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणा तुम्हाला कधी मारता येणार नाही, नाही मारता येणार. तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणा कधी मारता येणार नाहीत. दोन लक्ष काशीला कधी तुम्हाला प्रदक्षिणा मारता येणार नाहीत. पण हे साखरे महाराजाचं वाक्य घरी घेऊन जा, तीन पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य रोज मिळतं, दोन लक्ष काशीच्या प्रदक्षिणेचं पुण्य रोज मिळतं. सांगा महाराज लवकर कशानं मिळतं? कीर्तन सफल होईल तुमचं, बोला, कळू द्या आम्हाला, सगळ्यांना घेऊन जा. तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणेचं पुण्य, दोन लक्ष काशीच्या प्रदक्षिणेचं पुण्य कधी मिळतं? नाथ महाराजांची रामायणात उभी ऐका. रामायणात नाथ महाराज म्हटले, तीन पृथ्वी प्रदक्षिणा परियेसी, दोन लक्ष प्रदक्षिणा वाराणसी, पुंडलिके काय केले. किती प्रमाण देता येतील मला, किती सांगता येईल, पण अशा बापाचं पूजन करणारा, बाप माणसाचं पूजन करणारा, देव माणसाचं पूजन करणारा हर्षवर्धन साहेबासारखा नेता सोळा वर्षापासून हे पूजन करतो आणि सगळ्यांसाठी आडवा असणारा दंड आज कर्मयोगी शंकरांसा शंकररावांसाठी खाली पडतो आणि भगवंताच्या पायाजवळ त्यांना जागा मिळते. हात वर करून या सगळ्या परिवाराला ते आशीर्वाद देतात, सगळ्या इंदापूर तालुक्याच्या नेतृत्वाला आशीर्वाद देतात. माझ्यानंतर माझी परंपरा कायम ठेवली म्हणून साहेबांच्या पाठीमागे त्यांचा आशीर्वाद आहे. माझी एकच विनंती आहे, आता आपल्या सगळ्यातलं क्षणक्षण आयुष्य आमच्या हर्षवर्धन साहेबांना मिळालं पाहिजे आणि त्यातून या तालुक्याचा विकास झाला पाहिजे. खूप मोठा नेता आहे महाराज, एकोणीस वर्ष अनुभव घेतलेला नेता आहे. असा नेता आपल्याला परत मिळणार नाही, पण आपल्यातलं मिळालं पाहिजे आयुष्य आणि त्यांच्या हातून आपल्या तालुक्याची नाही तर महाराष्ट्रात क्रांती झाली पाहिजे. आणि आता आज बापू आलेत आपल्याकडे, शहाजी बापूंसाठी सुद्धा आपण हे मागितलं पाहिजे.
गोड नेता आहे महाराज, इतका गोड नेता सगळ्यांसाठी धावणार आहे. कुठं काल पैठणला, कुठं आज लगेच इंदापूरला, सगळ्यांसाठी धावणार आहे. मी आलो ना, माझ्या हातामध्ये हात दिला. सामान्य माणसं आली ना हातामध्ये, काय माणसं अशी गोड माणसं आहेत बघा. त्यांना आयुष्य मिळालं का मिळालं पाहिजे, कर्तृत्व सिद्ध झालं पाहिजे, समाजासाठी ही मंडळी काम करतात, ते सामाजिक काम झालं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न मार्गी लावतात. अहो किती काय ते शंकररावांचं चरित्र आहे महाराज. पी डी एफ फायली वाचता वाचता दमून गेलो मी. काय सुंदर लिहिलंय त्याच्यात, काय सुंदर त्यांनी केलंय काम. अहो असे कामं करणारी माणसं आता नाही हो. ऊसासाठी काम केलं, शेतकऱ्यासाठी काम केलं, गरिबासाठी काम केलं. एवढ्या सुंदर पिशव्या भरून हा कर्मयोगी श्रद्धेय शंकरराव पाटील आज देवाच्या पायाजवळ या घरी घराला आशीर्वाद देतात. त्यांच्या पाठीमागे नेतृत्व उभं केलेलं आहे. आपण नेतृत्वाला सांभाळा, आपण आपलं सहकार्य त्यांना द्या. हे सदिच्छा या निमित्तानं करतो. एकदा सगळ्यांनी दोन हाताशी वर करा. वा काय सुंदर चित्र आहे बघा. वा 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 काय सुंदर दिसतंय. अय पोरांनो, नुसते हात वर करा, बोलू नका, हात वर करा फक्त तुम्ही. ऐका माझं, हात वर करा आणि हात वर करून ना थोडीशी टाळी वाजवा. टाळी वाजून हे भजन भाऊराव पाटलांना श्रद्धांजली आहे आणि आपल्या साहेबांना बळ देणार आहे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, हे भजन माऊलीचं आहे. बोला वा भजन वा.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
वा भजन. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव बाबा ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
पुनश्च एकदा सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आपण सगळ्यांनी एवढं मन लावून कीर्तन ऐकलं. मग तुम्हाला एक जवानाचं उदाहरण दिलं, कान्होपात्रेचं उदाहरण दिलं, अध्यात्मातलं दिलं, भगतसिंहाचं दिलं, किती उदाहरणं दिली जी दोन तीन तासात बसणार नाही ती गोड गोड करून या ठिकाणी मी तुम्हाला बसवली. साहेबांच्या हातानं आमचा सत्कार होतोच आहे, पण तरीसुद्धा हे कीर्तन घरी घेऊन जा आणि श्रद्धेय कर्मयोगी शंकररावांना श्रद्धांजली अर्पण करूया. यानंतर साहेब हार घालतील, कीर्तन संपेल ऐका आणि त्यानंतर कुणीच उठायचं नाही कृपया. शहाजी बापूंचं गोड भाषण आपल्याला त्यांचे विचार ऐकायला मिळणार आहेत आणि साहेबांच्या या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा कार्यक्रम परिपूर्ण.
Hello hello hello
कुणीही दहा मिनिटं गडबड करू नका.
हॅलो. तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व संचालक आपण व्यासपीठावरती येण्याची विनंती आहे. सन्माननीय बाळासाहेबजी खटके सर, सन्माननीय तुकाराम आबा जाधव, सन्माननीय परागभाऊ जाधव, आदरणीय विलासरावजी वाघमोडे साहेब, सन्माननीय.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.